सीमा, झाली ना सगळी तयारी?
काय? झाली.
हा.
हा, आता निघायचंच आहे आपल्याला.
हा, निघायचं आहे. तुझ्या आईला त्या गाडीवाल्याला सांगितलं होतं, हरामखोर गाडीवाल्याने पण फसवला आणि टायमाला.
जाऊ दे ना, आपण थोडं पायी चालत जाऊ, पुढून बसने जाऊ ना.
हा, मग बसनं जायचं का?
हा, बसने जाऊ, चला.
जाऊ मस्तपैकी बसनं.
हा, चला, दोघांचं बोलणं होईल, थोडं बसणं होईल.
कसं आहे, आपल्याला पण दोघांना प्रायव्हसी भेटत नाही.
तुला चला.
आहे का नाही?
ती स्लीपर कोच करू. म्हणजे कसं तिच्यात बसून झोपून उठून जाता येईल आपल्याला.
हा, मग तिच्यात जाऊ स्लीपर. हा, चालतंय.
चला मग जाऊ. दरवाजा लावू का?
हा, दरवाजा राहू दे ना आता, ते मम्मी पप्पा त्यांना राहू दे ना घरात, का दरवाजा कोंडून घेते?
पुढचा दरवाजा आहे ना निघायला.
अगं पण त्यांना म्हातारपणा ते जुळायल काय? गेट किती जड आहे बघ बरं.
जाऊ दे, चला, नाही लावत.
त्याला एक तर ग्रीसिंग करायचंय, मरू दे.
हा, चल जाऊ दे.
आता आल्यावर आहे ना सगळं उरकून घेतो मी.
तुळजापूरला जायचं आपल्या, लक्षात ठेवा.
हा, तुळजापूरला चाललोय, चल तुला घेऊन जातो.
हा. हा,
कुणीच भेट नाही गावात का? सगळं गावच पडेल का?
आता दमल्यावर कसं व्हायचं ग, आणि तुळजापूर फिरायला चालली.
सावली झाल्यावर फिरू, थोडा आराम करून.
हा, आता आराम कर.
आराम करू मग फिरू.
इकडून चाल.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
काय बाबा?
आंधळे वाटत.
कुठे चालले तुम्ही
आम्ही चाललोय फिरायला तुळजापूरला.
फिरायला? अरे रे रे, तुळजापूरला.
हा,
तुळजापूरची देवी लय माझ्या स्वप्नामध्ये आलती, पण माझ्या कुठे नशिबात येते.
काय काय झालं? काय झालं?
दिसत नाही का बाबा?
आता मला कोण येतं एवढं लांब तुळजापूरला? कोण आंधळ्याची दाय येणार आहे?
बाबा दिसत नाही का तुम्हाला?
नाही ना बाई, नाही दिसत ग.
मग एकटे कसे काय चालले?
आता काय करा?
हो, घ्या ना आपल्यासोबत, आपण तिकडे चाललोय.
ए, छ्यायला दोघांच्या मध्ये तिसऱ्याला कशाला घेते?
अहो बाबा आंधळे बिचारे, हो दिसत नाही. बघ काठी.
लय पुण्य माहिती मला.
नाही बाबा, मी नेते तुम्हाला.
माझ्या आशीर्वादाने तुम्हाला 5 पोरं होतील, 5 मुलं होतील.
ऐका ना, आपण तिकडे चाललो, देवाच्या रूपात आला असेल तो.
ए, गबे, तुला काय सुचत? अगं, कसं ना कबाब मध्ये हड्डी घेते.
का मग मी कुठं हड्डी येतो, आपण बाजूला झोप.
घ्या ना, लय उपकार होतील तुम्हाला.
नाही बाबा, मी नेते तुम्हाला, नका टेन्शन. आता आम्ही तिकडे चाललोय, तुम्ही तिकडे चालले.
पावली ग आई बाबांनी मला पावली.
हा बाबा देवाच्या रूपात आले, देवाच्या रूपात आले, घेऊन जावं लागलं.
हायला बरं माझ्या मुळावर आलाय ते.
आपणही तिकडे चाललोय, दर्शन होईल बाबाचं.
बरं मी बस नाही गेलो असतो, मला बस फुकाट आहे, पण मग कायच्या बसमध्ये बसायचं?
नाही बाबा, नका दगदग करू, आम्ही आहे, आम्ही दोघं आहे.
चालेल.
तू एक काम कर, इकडे ये. आता घ्यायचंय तुझा विचार आहे ना सोबत, तू इकडे ये. त्याच्या पैसे कशाला बसती, मी आहे ना. हा चल बाबा.
असे असं काय करता, आंधळे ते बाबा, त्यांना दिसत नाहीये.
मी काय म्हणतो, माझा हात धरा.
हा,
थांबा बाबा, मी धरते हात.
हा
ए, इकडे हो, लगेच चालले हात धरायला.
हो बाबा दिसत नाही, काही विचका वचक्यावानी करून राहिले.
हात बीत आहे. तू एक काम कर, एक काठी आहे ना तुझी, हा अशी धर आणि माझ्या संग चला.
हा हा हा
ऐका ना, मी धरते हात बाबाचा.
नाही, तू तू पुढे चल, तू पुढे चल, मी धरले काठी, चल. हा या हळूहळू या बाबा.
दिस दिस बाबाला पाडून देशाल, दिसत का रे बाबाला?
अगं हाय ना, मी हळू चाललोय ना मग.
चला मग.
हा चल चल बाबा, हळूहळू चला, पडशील बिडशील.
अय्यो.
कुठे काय करतो?
हा.
काय?
चल, मला का मारायला लागलं?
ते दोपट पडलं होतं वाटतं बाबाचं.
खाली पडला असेल.
खाली पडलं का?
हम्म.
चल, मला वाटलं मला मारताय का काय.
बाबा दिसत नाही काय चावा. तुम्हाला आणि बाबाला न्यायचं नाही म्हणून बाबाची नाटके करून राहिले तुम्ही, दाखवून राहिले काहीतरी.
चल, घेतलं ना रे मी संग.
मग कशाला म्हणते बाबा मारू राहिले आता बाबा चाललं सरळ.
काय झालं तुम्हाला सांगू का?
काठी आहे ना, मी अशी धरतो. हा, चल बाबा, आता मारू बिरू नको.
बाय, तू हात धर मला लागलो सर.
हा, मी हातच धरतो.
अय, अगं व पुढे चल, हात धरायला.
अहो म्हणूनच थोडी समजा ना माणसाची मजबुरी, आपल्या आई बापाच आपण.
तू एक काम कर बरं, ही काठी धर, इथं धर. तुला लय जाय येते ना. हा चल.
असं.
हा, अशी काठी घेऊन चल पुढे.
चल. मला आहे ना भूक लय लागली, भूक.
भूक लागली का बाबा?
लय भूक लागली.
आम्ही डबा नाही आणले, आपण बसू कुठतरी जेवायला हॉटेलमध्ये.
हा.
हा, हॉटेलला.
नाही तर मग तुम्ही घेऊन या, आम्ही दोघं बसतो.
जर काय आणलं तर लय उपकार होते मग तुमच्या खायला.
आय काम करा तुम्ही पटकन घेऊन, आम्ही दोघं इथंच बसतो.
खायला आता त्याला भूक लागली, मी खायला आणायला जाऊ का?
आता बाबा जाणार का मी जाणार आहे का? मला माहिती आहे का इथलं काही?
खायला यासाठी त्याला मुळावर घेतला का तू माझ्या?
मुळावर नाही घेतलं अहो, देवदर्शनाला चालले, जरा माणसाला काहीतरी समजा.
एक काम करा, तुम्ही आहे ना इथं सावलीला बसा.
काय? हा हा चालेल.
हा, मी येतो काहीतरी खायला घेऊन तुम्हाला.
हा ए, ओ बाबा, बाबा थांबा, बाबा थांबा, बाबा बाबा मी हात धरते.
अरे अरे, मला मार काय जायला. थांब द्या बाबा.
हा चला तुम्ही या.
हा, बस इथं सावलीला.
हा या लवकर या.
आलो मी खायला घेऊन. हा.
हा या बाबा, बसा इथं.
बसू का याच्या बस?
हा इथं बसा, इथं इथं दगड आहे, तिथं बसा.
कुठं बसू?
हा बसा, आला बसा.
हं?
हा
बस बाय बस, जरा अलीकड सरकून बस. लोकांच्या झाडा नाही, लोक येत्या बाय माणसाला डुचकल राहत्या.
नाही नाही बसते.
काय बाई तुला सांगू का, जत्राला जायचं काय आपलं एवढं ठरेल नव्हतं, पण काय करावं, घरी करमत नाही, घरी करमत नाही, पैसा अडका भरपूर आहे आणि बायको पोरं नाही, काय करायचं, कर्ज येऊ दे आपल्याला.
हा हा नाही बाबा टेन्शन नका, मी आहे.
हम्म.
मानावर तसा लय समजदार आहे.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे बिचार.
पण ते आजच तुम्हाला काय असे वचकेवाणी करून राहिले.
हा हा, चांगलं आहे.
ते काय झालं, आज आमचं पहिलं दर्शन देवाला, मग त्यांना वाटतं आपण दोघं जाऊ, तिसरा नको, म्हणून ते चिडचिड करते.
हम्म. बाई तुला खरं सांगू का, काय कमी नाही तुझ्या पाहिजे पुण्यानं आपल्याला, पण थोडी एक अडचण आहे, माझं लग्न झालं नाही.
बोला ना. हम्म. काय?
लग्न लग्न झालं असतं ना बाई, बायकोला मी सोन्यावर पिवळं केलं असतं.
लग्न झालं का बाबा? हा.
काय करते?
बाबा जाऊ दे, नका टेन्शन घेऊ.
कट काय एक मिनिट.
बाबा मग तुमचं लग्न नाही होईल, मग तुमचं काहीतरी असं ना घरी जागा जमीन
बाई 3 बँका का त्या पैशानं आपल्या काय करते? हा, 30 एकर जमीन आहे, 15 एकर ऊस लावलाय, 15 एकर दराकीचा बाग लावलाय, 7 गडी ठेवली, सगळे गडी बाई करून घेतात.
म्हणजे एवढं आहे तुमचं त्याला.
काय करायचं नाही आपल्याला ताण, आपली फक्त जत्रा खेत्रा करायचं काम आहे.
मग बाबा तुमचं एवढं त्याला वारीस कोणीच नाही का?
कोणी वारीस नाही बाई,
एक बोलू का बाबा तुम्हाला?
जे वारीस होईल ना मी त्याच्या सवाली करून देईल सगळं.
एक काम बोलू का?
काय?
तुम्ही माझ्याशीच लग्न करा.
तो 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 कुदळ तो तर मला चिवून टाका माझा कुदळ.
ते बुट्टा आहे हो, ते काही कामाचं नाही. त्यांच्याशी आत्ता लग्न झालंय आणि आमचं पहिला दिवस आहे देवदर्शनाला, तर त्याची कटकट कटकट देवदर्शनाला आपण मोकळं पाहिजे दोघ जण.
हा काय दबाय 3 बँका करणार ते आपल्या.
घरामध्ये ना काही गेलं तर 20-25 लाख पडेल, 7-8 गडी, 12 म्हशी आणि 9 ट्रॅक्टर आहे आपली शेती पोती करायला.
हा. बापरे.
सगळं सगळं गाड्या बाई चालू आहे.
मग चला आपण दोघे इकडच्या इकडे मागच्या माग जाऊ.
काठी ना काठी, हिच्यात सगळ्यात चांदीच्या काम आहे.
हा.
पण थांब, तुझा नवरा आला ना तुला जर हाक मारली का ते आंधळा बसून सरक, त्याला म्हणा कोण आंधळा, तो मा नवरा आहे.
नवरा आहे, हा.
हा मग हा तसं काय म्हणतो आपण पोलीस पाटील बोलून घेऊ लगेच.
हा, चालेल. ओळख आहे का तुमची?
तुला काय कसं आडावाडा केला आंधळा कोणी येते.
चालेल, हा तेच करू.
हा चालेल चालेल, येऊ का?
असं तर केव्हाच गेला, आला नाही.
हा ये मी खाल घेऊन काहीतरी.
आणि भूक लागली मला.
सरे बाई.
अय सीमा, अय सीमा, अगं त्या आंधळ्या पैसे काय बसली?
अरे कोण सीमा?
मी हो, नवरा आहे माझा तो.
हा?
नवरा.
कोण सीमा?
अगं तुझा नवरा मी आहे, मी.
अरे नवरा कोण कोण
कुठं आहे?
अय अय बाबा, अय आंधळ्या, ए शायला तुला दया केली, तुला आम्ही संग घेऊन आलो.
कोण आहे? कोण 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 कोण? हा? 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 या बाय बाय बाय, तू उचल टाक करी बघा. हा बाय, दुसऱ्या बायकोला बायको म्हणायचं तुला सांगतो.
दुसऱ्याची बायको?
हा
हा.
अरे ती माझी बायको, लग्नाची बायको आहे माझी.
मग मग तू तू जगणार नाही, जगणार नाही. हा तुला तुला आंधळी बायको दिसली काय? हा आंधळी बायको दिसली?
आंधळ्या, ए आंधळ्या, अरे ती माझी बायको आहे ना रे.
हं?
चला इथून जाऊ, लय आवाज आहे इथं.
हा?
मग?
अय, तू कुठे निघाली?
अय त्याला म्हणा लांब लांब सरक, लांब सरक, त्यापाशी येऊ नको देऊ.
पाहिलं कसं दम देतो, कुठं निघाली? लांब बोलायचं.
तू आंधळ्याला काय चिटकती?
कुठे तू?
अगं ना, ए, अरे काठी मोडली, ए, काठी मोडली, ए,
कुठे तू? कुठे कुठे तू?
माणसाला मोठा बास
आंधळ्या.
हा?
मोडसाल माणसाला.
हा? हा?
नवरा माझा तो.
तुझा नवरा?
हा.
अगं मी तुझा नवरा आहे सीमा.
कधी लग्न केलं आपण?
हा?
या बाबा.
अगं 1.5 वर्ष झालं लग्नाला.
अरे बाबा, तू कुर्सी मला दाखव, तू कुर्सी मला दाखव.
आम्हाला त्रास नका देऊ, आम्ही इथं गावगोळा करू. हा.
त्याचा पाय.
काय झालं नेमकं? नेमकं झालं
हा? हा?
अहो माझा नवरा आंधळा आहे, आम्ही बच्ची वाट पाहतो ना, माणूस येऊन डोकं खाऊ राहिला, माझी बायको माझी बायको.
ए, अरे नाचल्या डोळ्यात कुचका पाणी तुझं आहे.
हा, किती त्रास येतोय.
काय?
हा.
काय केलंय?
अरे तू काठी टाकू का?
माझा नवरा आहे, तो म्हणतो माझ्यासोबत चाल.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे गावचा पोलीस पाटील आहे मी इथला.
बरं झालं पाटील तुम्ही आलं ना, बरं झालं. तुम्हाला एक सांगतो मी, हे आहे ना, ही माझी बायको आहे.
काय?
कोण माहिती बायको?
ए, अरे,
ऐकून घ्या.
बरं का, ही माझी बायको आहे.
हम्म.
हा, आम्ही नवरा बायको तुळजापूरला चाललो होतो आणि मध्ये ह्या आंधळ्या म्हणला मला पण तुळजापूरला यायचं, माझ्या बायकोला काय आली म्हणून मी सोबत घेतलं हो.
हा.
तर आता ह्यो काय म्हणतो माहितीये का, ही माझी बायको आहे.
हा.
नाही नाही, हा माझा नवरा आहे, मी याची बायको आहे.
हा बरं बरं, ऐका हो, पाहुणे
ती बाई सांगू राहिली.
आणि हा काय करतोय, मला म्हणतो माझ्यासोबत चल.
ऐका. हो ऐका ऐका. हा, बरं समजा हिची बायको असती, बाया चांगल्या माणसं मागे जाते, आंधळे माग कोणी जाईन का?
नाही नाही.
हे खरंय, हे खरंय, खरं बोला हा बाई.
हा आंधळे माग कोणी जाईन?
अहो, काय कराय हो, माझी बायको आहे हो.
ए, तुला फांग्या आहे कडे बायको त्याची आहे, ती सांगू राहिली हा नवरा आहे माझा.
हो याय ना बघा. हो हा माणूस माझं बायको कुठं नाही.
हा.
हा.
लाज वाटते का तुला?
अरे ए,
अरे अगं सीमा, सीमा, अगं माझ्या समोर तो तुला मिठी मारतोय, अगं काय तुला लाज तरी वाटू दे.
बायको आहे.
ए,
बाबा कसं बोलतोय? मला म्हणतो माझ्यासोबत चल, याच्या सोबत कशी जाऊ?
ओ बाई, ओ आयो.
ए, याच्या आहे ना आण.
नाही नाही.
माझा कलिजा येतो तो पळत सुटलाय.
हा.
ए,
अरे माझा काळी तू वाढायला लागलाय.
ए, जाऊ दे त्याला.
तुला लाज वाटते का रे?
ते दोघं नवरा बायको आहे.
हो, त्याला एक प्रश्न विचारणार, कोणची बायको होती ना त्या तीन हाका मारा.
तू काय आला?
चला आपण जाऊ.
बाई, हा तो नवरा आहे का?
नाही आता नवरा असताना त्याला कसं नवरा म्हणू?
काय लाज वाटते का तुला ढोंबड्या?
चला आपण जाऊ दर्शनाला.
माझी बायको आहे ना ते.
आम्ही चालू दर्शनाला, तुम्ही याला पाहून घ्या काय ते.
अरे माझी बायको आहे ना ते.
अरे तुझी बायको जर असती ना, तुझी बायको आहे ना खरे ना?
हा हा माझी आहे.
तुझी खरे नाही का?
हा माझीच आहे.
नाही नाही, माझी हो माझी.
का लबाड्या करतो
नाही माझी आहे.
तू? लबाड्या नाही करीत.
नाही.
तीन हाका मारी, तिसऱ्या हाकाला ती बाई आवाज देईन, तुझ्याची बायको होणार.
हा जे
खरं खरं खरं.
होणार म्हणजे आहे मा नवराच आहे, आता कशी कोणाची बायको होईल?
कोणची सुपत्ती होणार.
तीन हाका मारायच्या का?
हा, तीन हाका मारायची.
मारा.
सीमा.
दोन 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 झालं.
अरे एकाच हाक मारली ना आंधळे.
आंधळा मोठा.
चला जाऊ आपण इथून, लय त्रास दिला.
अय सीमा,
दोन झाल्या, दोन.
पहिला दोन हाका मारलं तरी बायको वदीना झाली.
हा, दोन झाल्या, बरोबर आहे, दोन.
हा.
अय सीमा,
झालं ते.
याला कंटाळा वाजायला लागला.
आता त्या मला काढून
हा, हा, नाही नाही, तू आलं सुद्धा बोलायची, तू सुद्धा हाका मार तीनदा.
चला मारा.
बायको कोणचं बायको आहे?
काय हो?
ए, बरोबर आहे, हिचीच
हा.
कोणचं बायको आहे?
बायको आहे रे, त्या आंधळीचीच बायको आहे.
बरं
ए,
चला जाऊ.
देव पाहिला, माझी माझी बायको मा नशिबामध्ये भेटली.
तू जाय का रे आता? आता आहे ना, तू जाय. ते तिनं बरोबर आवाज दिला.
आता
आईला माझी बायको तुम्ही त्या आंधळ्याच्या गळ्यात मारून दिली आणि मला हाकलाय लागला.
हा. जाय. ए,
हा.
तुमचीच
तर काठी धर बाबा.
काठी द्या.
बायको ती. अरे नवरा तीच म्हणती मावाला नवरा आहे, तू कस काय नवरा झाला?
जा हळूहळू. कुठे चालेल तुम्ही?
तुळजापूरला.
तुळजापूरला चालतो.
जेवण खावणं करता का?
नाही नाही, करू आम्ही.
जेवण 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 हो जेवण.
जेवू का?
जेव्हा तुम्हाला जायचं का?
चला चला, आम्ही
जेवायचंय?
हा चल
जेवा मग.
मळ्यामध्ये आहे ना, डबे आणले.
चला चला.
चला.
हा.